गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न म्हणजे सहावरील महामार्गावर उड्डाणपुलाचे नवनिर्माण अग्रवाल ग्लोबल कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे.
कार्य.
तर नुकत्याच तयार करण्यात आलेल्या पुलावर आणि राष्ट्रीय महामार्गावर पहिल्याच पावसाळ्यात ठिकठिकाणी खड्डे पडल्याने अग्रवाल ग्लोबल कंपनीच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न म्हणजे सहा हा नागपूर ते कोलकाता असा राष्ट्रीय महामार्ग असून या मार्गावर तीन ते चार ठिकाणी उड्डाणपुलाचे नवनिर्माण कार्य गेले तीन वर्षापासून सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार अंदाजे पाचशे रुपये कोटी खर्चून या रस्त्यावर उड्डाणपुलाचे तसेच काही भागातील रस्त्यांचे बांधकाम सुरू आहे. हे दृश्य सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम डुग्गीपार ते नयनपूर या परिसरातील आहे. हा मार्ग नुकताच काही महिन्यापूर्वी तयार करण्यात आला होता. यापूर्वी सदर मार्ग हा पूर्णतः खराब होता. या मार्गाची दुरुस्ती करून पुनर्निर्माण करण्यात आले. मात्र रस्त्याचे नुकतेच नवनिर्माण झाले असले तरी पावसाळा सुरू होताच अग्रवाल कंपनीने केलेले काम किती निकृष्ट दर्जाचे आहे याचे प्रत्यक्ष उदाहरण पाहावयास मिळत आहे. रस्त्यावरील पडलेले खड्डे जेसीबीच्या माध्यमातून भरण्यात येत आहे. मात्र महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे असल्यामुळे वाहन चालकांना रस्ते शोधत चालावे लागत आहे. रस्त्यांची पूर्णपणे चाळण झाली असून कंपनीने केलेल्या कामांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर त्याचबरोबर नवनिर्माण पुलांमध्ये राखड मोठ्या प्रमाणात वापरण्यात आल्याने अनेक ठिकाणी रस्ता सुरू होण्याआधी पुलावर जीवघेणे खड्डे पडले आहे. त्यामुळे अग्रवाल ग्लोबल कंपनीच्या कामाची चौकशी राष्ट्रीय महामार्ग विभागाने करावी अशी मागणी स्थानिक गावकऱ्यांनी केली आहे.